नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांसाठी प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. तुम्हाला तणावमुक्त आणि ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. जवळच्या नातेवाईकांशी आणि मित्रांसोबत एखाद्या विशिष्ट विषयावर चर्चा होईल. सकारात्मक विचारांची देवाणघेवाण होईल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमचे काम संयम आणि एकाग्रतेने करा. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. जे तुमच्या विरोधात होते ते तुमच्या बाजूने येतील. संबंध सुधारतील. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांच्या घरात नातेवाईकांचे येणे जाणे सुरू राहील. विशिष्ट निर्णय घेण्यात त्याची भूमिका असेल. मुलांना अभ्यास किंवा करिअरशी संबंधित समस्यांवर उपाय मिळतील. या काळात केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांची काही इच्छा पूर्ण होणार आहे. मुलांच्या सहवासावर आणि त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. शिस्त राखण्याऐवजी मैत्रीपूर्ण वर्तन ठेवा. अचानक असे खर्च येऊ शकतात जे कमी करणे कठीण होईल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांनी शब्द सुज्ञपणे वापरा. तुमच्या कुटुंबासाठीही थोडा वेळ काढा. दिवसाच्या दुसऱ्या भागात तुम्हाला वेळ निघून जात आहे असे वाटेल. संयम आणि संयम बाळगण्याची वेळ आली आहे. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांना आजचा दिवस यशस्वी आहे. वेळेनुसार सक्रिय राहणे महत्त्वाचे आहे. आळसामुळे इतरांवर काम लादण्याचा प्रयत्न करू नका. महत्त्वाची कामे स्वतः हाताळणे चांगले राहील. खूप स्वकेंद्रित राहिल्याने जवळच्या नातेसंबंधांमध्ये कटुता येऊ शकते. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
तुला राशी. आज या राशीचे लोकांचे अतिभावनिकतेमुळे तुमचे नुकसान होईल. जर तुम्ही कोणताही निर्णय मनाने न घेता घेतला तर तो नक्कीच फायदेशीर ठरेल. महत्त्वाची कामे चांगल्या प्रकारे पूर्ण होतील. नातेवाईकांच्या आगमनामुळे आणि गप्पांमुळे आनंददायी वातावरण राहील. सामाजिक कार्यात सक्रिय व्हा, यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोक घराची देखभाल आणि सजावट करण्यात तुमचा वेळ आनंददायी राहील. वरिष्ठ व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला जुन्या वादांपासूनही आराम मिळेल. जनसंपर्क आणखी वाढेल. राजकीय किंवा सामाजिक संबंधातून फायदा होण्याची आशा आहे. तुमच्या शहाणपणाने तुम्ही कौटुंबिक समस्या सहजपणे सोडवाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. धनु राशी. आज या राशीचे लोक कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या कामगिरीने आनंदी होईल. जर सध्या मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम प्रलंबित असेल तर ते पूर्ण करण्यासाठी हा चांगला काळ आहे. जवळच्या नातेवाईकांशी भेटून आनंद मिळेल. रात्रीच्या जेवणासाठी जाण्याचा बेत आखला जाऊ शकतो. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास कामाच्या बाबतीत प्रयत्न पूर्ण होतील आणि तुम्हाला हवे तसे यश मिळेल. पालकांच्या मार्गदर्शनाचे आणि सल्ल्याचे पालन कराल. हे तुम्हाला अडचणीपासून वाचवेल. जर तुम्ही कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कर्ज घेण्याचा प्रयत्न करू नका. मुलांसोबत थोडा वेळ घालवणे देखील महत्त्वाचे आहे. परस्पर समन्वयही कायम राहील. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांनी घाईघाईने आणि निष्काळजीपणाने कोणताही निर्णय घेऊ नका. गोंधळ झाल्यास कुटुंबातील सदस्यांशी चर्चा करणे योग्य ठरेल. वाहन किंवा महागड्या उपकरणांमध्ये बिघाड झाल्यास मोठा खर्च होऊ शकतो. मित्र आणि नातेवाईकांच्या कामात हस्तक्षेप करणे टाळा. प्रभावशाली लोकांच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण करता येतील. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी अनावश्यक ठिकाणी कोठेही गुंतवणूक करू नका. वेळ तुमच्या बाजूने नाही. प्रतिकूल परिस्थितीतही आत्मविश्वास टिकवून ठेवा. परिणामांना सामोरे जा. घरातील समस्यांमुळे विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. घरी नातेवाईक आल्याने वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.